झिंग चित्रपटाचा टीजर प्रेक्षकांच्या पसंतीला. 19 सप्टेंबर 2025 पासून लवकरच जवळच्या चित्रपटगृहात. ड्रीम लालटन प्रोडक्शन आणि रेड ब्रिक्स मोशन पिक्चर प्रस्तुत दीपक पेटकर आणि सौरभ कुंभार यांनी निर्मित केलेला झिंग चित्रपट 19 सप्टेंबर 2025 पासून लवकरच प्रेक्षकांना चित्रपटगृहात पाहायला मिळणार आहे. या चित्रपटाचा टीजर नुकताच प्रसारित करण्यात आला. या चित्रपटाचा टीजर पाहून चित्रपटाबद्दलची उत्सुकता मात्र शिगेला पोचली आहे. तमाशा म्हणजे काय, तमाशातील लावणी कशी असावी याचे सुंदर वर्णन करणारा हा चित्रपट म्हणजेच झिंग. या चित्रपटाच्या पोस्टरनंतर प्रेक्षकांची उत्सुकता वाढली होतीच, पण आता चित्रपटाच्या टीझरने मात्र चांगलीच उत्सुकता वाढली आहे. तमाशा म्हणजे काय या प्रश्नाचे उत्तर आता झिंग चित्रपटाच्या माध्यमातून लवकरच पडद्यावर प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शन अमित कोळी यांनी केले असून आशिष पाटील यांनी नृत्य दिग्दर्शन केले आहे. तसेच चित्रपटातील कलाकार हे सांगली परिसरातील आहेत. पाहूया या चित्रपटातील टीमच्या वतीने व्यक्त केलेल्या काही बोलक्या प्रतिक्रिया.
माझ्यातली कला बघितली, त्यांना ते बरोबर वाटलं मी त्या कॅरेक्टरला जातीये. या मूवीमध्ये मी मंजुळा नावाचं कॅरेक्टर करतीये. अशी मंजुळा आहे की ती मंजुळाच आहे, म्हणजे जशी दिसते तशीच गोड आहे, स्वभावाने पण गोड आहे आणि तिची झिंग अशी आहे की तिला डान्स करायचा. मग ते नृत्य कुठलं आहे तर ती लावणी करायची. मग ही लावणी कुठून सुरुवात होते तर तिच्या आईची ती जर्नी आहे. लहानपणापासून आईनं तमाशात जगलेला असतो, पण बऱ्याच अडचणी येतात. जसं की आपल्याला माहिती आहे बऱ्याच वेळा तमाशा का थांबला जातो, स्त्रियांना काही अडचणी फेस कराव्या लागतात आणि त्याच गोष्टीमुळे माझ्या आईचा प्रवास थांबतो आणि हे सगळेजण येतात की आम्हाला तमाशा करायचा आहे आणि ह्यांची छोटीशी गोष्ट ऐकून मला असं वाटतं की माझी आई कुठेतरी थांबली आहे तर तिचं स्वप्न मी पूर्ण करते आणि हे खऱ्या आयुष्याला पण रिलेट होतं. माझ्या स्वतःच्या आईला पण डान्स खूप आवडतो, पण असतात फॅमिली बॅकग्राऊंड इश्यू असतात किंवा त्या त्या काळामध्ये ते करता येत नाही. सो सेम स्टोरी लाईन असल्यामुळे ते मला फार रिलेट झालं आणि मी माझं 100% देण्याचा या मूवीमध्ये प्रयत्न केलेलाच आहे.
करतो अनेक सिनेमातून छोट्या छोट्या भूमिका करत आलो आणि मोहन बोलल्याप्रमाणे झिंग म्हणजे एक जिद्द, त्याचप्रमाणे झिंग आता लोकांपर्यंत जी पोचते आहे त्याच्या मागचा पडद्यामागचा प्रवास सुद्धा आमचा झिंगच आहे, म्हणजे तशा पद्धतीचाच आहे तेजलनं सांगितल्याप्रमाणे. आणि त्याचबरोबर 19 सप्टेंबरला आपली फिल्म येते. प्रवास म्हणजे खडतरच होता तसा, म्हणजे जी झिंग ह्या गोष्टीतून लोकांना बघायला मिळणार आहे तीच गोष्ट आमच्या पडद्यामागं सुद्धा तशाच पद्धतीची आहे. त्याच्यामध्ये मी नाम्या नावाची भूमिका केली आहे, जी मित्राची. तो साधा आहे, भोळा आहे, त्याला दुनियाची पडलेली नाही आहे, म्हणजे दोस्तीच्या दुनियातला राजा माणूस म्हटलं तरी चालेल. त्याला स्वतःचं अस्तित्व नाही आहे. जर ह्याला काय करायचं ना, मी त्याला सपोर्टला आहे.
तुम्ही खरंच वेळ काढून आलात, भारी वाटते. सुरुवात फिल्मची म्हणजे आम्ही मित्रमित्रांनी मिळूनच ही फिल्म बनवली आणि आमचा एक अट्टाहास होता की फिल्म आपण बनवायची. आम्ही भरपूर प्रोजेक्ट केले, म्हणजे ह्याच्या आधी आम्ही गाणी बनवली, वेब सिरीज केल्या, शॉर्ट फिल्म्स केल्या, पण आता म्हटलं एक फिल्म बनवून बघूया, फिल्म बनवून बघूया काय वाटतं, काय होतंय. सो ज्यावेळी आम्ही मित्र मित्र एकत्र आलो त्यावेळी म्हटलं की फिल्म बनवूया, मग काय कन्सेप्ट निवडूया अशी गोष्ट झाली. मग आम्हाला एक तमाशा बेसवर एक फिल्म भेटली, मग त्याच्यावरती आम्ही म्हटलं मग तमाशा बेसवर फिल्म करायची आहे तर काय करू शकतोय. त्याच्या तळागाळात जाऊन आम्ही म्हणजे खूप लोकांना भेटलो. कोल्हापूरचे काळूबाळ असतील किंवा मंगला बनसोडे असतील, त्यांना भेटून त्यांच्या व्यथा काय असतात, तमाशाबद्दल काय गोष्टी असतात आणि एक स्ट्रगल काय असतोय, ह्या गोष्टी बघितल्या. मग त्याच्यानुसार काय नाव असावं फिल्मचं, जे एक साजेस असेल त्या फिल्मला, म्हणून आम्ही झिंग म्हणून नाव निवडलं. कारण झिंग म्हणजे काय, एक नशा, एक जिद्द, एखादी गोष्ट करायची असेल तर ती पूर्ण करण्याची जी जिद्द असत्या ती म्हणजे झिंग. म्हणजे आम्ही जसा पिक्चर झिंग नावाने बनवला तसे पण आमची प्रोसेस पण ती झिंगचीच आहे.
मी सौरभ कुंभार, मी या पिक्चरचा निर्माता आणि लीड रोल करतो. यामध्ये किसना नावाचं कॅरेक्टर आहे. तर 19 सप्टेंबरपासून महाराष्ट्रभर प्रसिद्ध प्रसिद्ध होणार आहे पिक्चर. पिक्चर बाहेर येते थिएटरमध्ये. तर असं आवाहन करतो की सगळ्यांनी थिएटरमध्ये जाऊन बघावा आणि पिक्चर कसा वाटला नक्की कळवा आम्हाला. Thank you.
नमस्कार, मी तेजल शिंदे. मी या झिंग चित्रपटामध्ये मंजुळा नावाचं पात्र साकारत आहे आणि सांगायला आनंद होतोय की आपल्या सांगलीतली टीम आहे आणि सांगलीकरांनी केलेली ही झिंग 19 सप्टेंबरला आपल्या सगळ्या चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित होणार आहे. सांगायला आनंद होतोय की आम्ही लोककला सादर करतोय, जी आहे तमाशा. तमाशा प्रधान आमचा चित्रपट आहे आणि तमाशा म्हणजे काय असतो, त्याची झिंग काय असते, त्याची जिद्द काय असते, ते आम्ही या चित्रपटातून दाखवतोय. आमची कळकळीची विनंती आहे की तुम्ही सर्वांनी 19 तारखेला आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये जाऊन आमचा चित्रपट बघावा आणि खूप सारं प्रेम द्यावं. आमच्या दोन लावण्या आलेल्या आहेत, ऐवज माझा जी लावणी मी केलेली आहे आणि राया ही पण लावणी येणार आहे. तर सारेगम मराठी या यूट्यूब चॅनलला जाऊन नक्की बघा आणि लावण्या कशा वाटल्या आणि लावण्यवती आवडली का नक्की कळवा.
किसना नावाचं कॅरेक्टर करतोय, जे की लीड आहे. आणि त्याचं एक असं जर्नी थोडक्यात सांगायचं म्हणजे एक मुलगा आहे, साधा सिम्पल मुलगा आहे गावचा, की घर सांभाळतोय, आजांना सांभाळतोय, शेती सांभाळतोय, परत मसरं, हे सगळं त्यांचं त्याचं रेग्युलर जर्नी राहायची ती जर्नी. मग एक दिवस तो तमाशा बघायला जातो, मित्रांना नागाबरोबर तमाशा बघायला जातो. गावचा एक जत्रा असेल तर तमाशा बघायला जातो. तर तमाशा बघून त्याला काही फ्लॅशेस जातात, त्याला आठवतंय की काहीतरी मिसिंग आहे, काहीतरी आठवतं. मग तो रोज घरी जात असतो, तर त्याला आठवतं की ते वडिलांचं स्वप्न एक अधुरं स्वप्न आहे. तर ते स्वप्न काय आहे तर यात बघायला मिळेल तुम्हाला. मग ते स्वप्न कसं पूर्ण करतो, कुणासोबत पूर्ण करतो, त्याला कोण कोण जॉईन होतं, असं करत करत ते एक जर्नी आहे. तर तुम्हाला.